एस टी महामंडळाच्या प्रवासी तिकीट दरवाढीच्या विरोधात आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने निषेध करण्यात आला. तसेच याची गंभीर दखल राज्य शासनाने घेतली नाही तर वैभववाडी एस टी बसस्थानकावरून एकही बस बाहेर जाऊ देणार नाही असा इशाराही देण्यात आला आहे. यावेळी तालुका प्रमुख मंगेश लोके, उपजिल्हा प्रमुख नंदू शिंदे, माजी सभापती लक्ष्मणराव राणे, स्वप्नील धुरी, नगरसेवक मनोज सावंत, नलिनी पाटील, शंकर कोकरे, बाळा पाळये, यशवंत गावणकर इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
महायुती सरकारचा, या शिंदे फडणवीस सरकारचा, एसटी तिकीट दरवाढ करणाऱ्या महायुती सरकारचा, महायुती सरकारचा, परिवहन मंत्र्यांचा, परिवहन मंत्र्यांचा, सर्वसामान्य जनतेला मेटाकुटी सांगणाऱ्या महायुती सरकारचा, शिंदे फडणवीस सरकारचा.
हां, हात करा वर, हात करा वर, हात वर करा.
अरे आवाज कुणाचा? शिवसेना.
वैभव तालुका यांच्या वतीनं आज वैभववाडी एस टी डेपोमध्ये चक्काजाम आंदोलन आयोजित केलं आहे. आपल्या आमच्या वरिष्ठांच्या आदेशानुसार हे आम्ही करत आहोत. संपूर्ण जिल्ह्यामध्ये सुद्धा आज सुद्धा हे चक्काजाम आंदोलन होत आहे. ही आमची आंदोलनाची सुरुवात आहे, जेणेकरून आमच्या गोरगरीब जनतेच्या लोकांना भरडणाऱ्या या सरकारला जाग आणावी. कारण आज लोक प्रत्येक महागाईने पिचले असताना सुद्धा अचानक या सरकारने पंधरा टक्के दरवाढ केलेली आहे. एस टीची पंधरा टक्के दरवाढ केली आहे. तसेच अनेक गोष्टीमध्ये सुद्धा ह्यांचे छुपे दरवाढ चालू आहे. यासाठी या सरकारला जाग आणण्यासाठी, इशारा देण्यासाठी आम्ही आज सर्व पदाधिकारी, सर्व शिवसैनिक तालुक्यात एकत्र जमलो आहोत, जेणेकरून या सरकारला जाग यावी. न आल्यास ही जा एवढे करून सुद्धा जाग न आल्यास यापुढे आम्ही या डेपोतून महागाई जर मागे घेतली नाही तर या डेपोतून आम्ही एकही एस टी बाहेर सोडू देणार नाही, एवढी आम्ही त्यांना इशारा देऊ शकतो इच्छितो.
शिवसेना वैभववाडी तालुक्याच्या वतीने आताच या महायुती सरकारने जी एस टी भाडेवाढ केली आहे, जी पंधरा टक्के वाढ केली आहे, तर खरं तर सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी, सर्वसामान्य जनतेला केंद्रबिंदू मानून हे सरकार काम करेल असं भासवून आता सर्वसामान्य जनतेला मेटाकुटीस आणण्याचं काम हे महायुतीचं सरकार करत आहे. आणि या सरकारने घेतलेल्या निर्णयाच्या विरोधात उद्धव साहेबांच्या आदेशाने आम्ही इथे शिवसेने वैभववाडी तालुक्याच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने या सगळ्या निर्णयाचा निषेध करतोय आणि इथून पुढच्या काळात हा निर्णय त्यांनी मागे घ्यावा आणि सर्वसामान्य जनतेला दिलासा द्यावा अशी त्यांना विनंती करतोय. सरळ मार्गाने हे जर ऐकले नाहीत तर शिवसेना वैभववाडी तालुक्याच्या वतीने याच्यापेक्षा तीव्र आंदोलन येणाऱ्या काळात आम्ही इथे उभं करू आणि हा निर्णय मागे घेण्यासाठी भाग पाडू.
Kishor Jaitapkar, Sindhu reporters live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.